तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत चंद्रपूर या जिल्ह्यातील विधानसभेचा लेखाजोखा. जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar. सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय अपडेटसाठी आणि ताज्या घडामोडीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ हा पश्चिम भारतातील महाराष्ट्र राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघापैकी एक आहे. चंद्रपूर येथे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा, चिमूर व ब्रह्मपुरी, राजुरा या विधानसभा मतदारसंघाचा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये समावेश होतो. सर्वच पक्षांकडून जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघावर दावा केला जात आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयामुळे काँग्रेससह संपूर्ण महाविकास आघाडीत उत्साह आहे. तर भाजपच्या नेतृत्वातील महायुतीनेही पराभव बाजूला सारत विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केलं आहे. यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीतील इच्छुकांची संख्या चांगलीच वाढलेली आहे. लोकसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसत नाही तोच राजकीय पक्ष इच्छुक उमेदवारांनी चंद्रपूरमध्ये विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. चला तर पाहूया चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मतदारसंघांमध्ये नक्की चाललंय काय. सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे चंद्रपूर. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 71. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार चंद्रपूर मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर तालुक्यातील घुगुस महसूल मंडळ आणि चंद्रपूर नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. चंद्रपूर हा विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. चंद्रपूर येथे विद्यमान आमदार किशोर जोरगेवार हे आहेत. किशोर जोरगेवार 2019 मध्ये हे अपक्ष म्हणून लढले होते, तर 2024 मध्ये अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी आगामी विधानसभा निवडणूक राष्ट्रीय पक्षाकडून लढण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे जोरगेवार महायुतीकडून उमेदवारी मिळवण्यात यशस्वी होतात की महाविकास आघाडीकडे जातात की पुन्हा अपक्षच लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महायुतीकडे लढण्यासाठी इतरही नेते इच्छुक आहेत. महाविकास आघाडीतील RPI Khobragade गटाचे बाळू खोब्रागडे यांनीही या मतदारसंघावर दावा केला आहे. काँग्रेसने ही जागा RPI साठी सोडावी अशी त्यांची इच्छा आहे. खोब्रागडे काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढण्यास तयार नाहीत. यामुळे जागा वाटपाच्या वाटाघाटीत ही जागा महायुती व महाविकास आघाडीत कोणत्या पक्षाला सुटते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे बल्लारपूर. बल्लारपूर हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे.
बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 72. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार बल्लारपूर मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील मूल, पोंभुर्णा, बल्लारपूर हे तालुके तर चंद्रपूर तालुक्यातील चंद्रपूर आणि चंद्रपूर रयतवारी या महसूल मंडळाचा समावेश होतो. बल्लारपूर हा विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे सुधीर सच्चिदानंद मुनगंटीवार हे बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघ महायुतीत भाजपकडेच राहणार असून येथून राज्याचे वनमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार निवडणूक लढणार हे स्पष्टच आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील शरद पवार गटाने या मतदारसंघावर दावा केला आहे. जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद स्वतः येथून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदीप गिरे यांनीही लढण्याची तयारी सुरू केलेली आहे. आता तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे वरोरा. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. वरोरा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 75. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार वरोरा मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा आणि भद्रावती या तालुक्यांचा समावेश होतो. वरोरा हा विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रतिभा सुरेश धानोरकर या वरोरा विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. वरोरा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसच्या खासदार धानोरकर यांचा आहे. हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहील अशी शक्यता आहे. मात्र शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र शिंदे येथून विधानसभा लढण्यास इच्छुक आहेत. त्यासाठी शिंदे यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. 2019 मध्ये हा मतदारसंघ महायुतीत शिवसेनेकडे होता, तेव्हाच एकसंघ शिवसेनेचे आता दोन गट पडलेले आहेत. एक गट महाविकास आघाडीत तर दुसरा गट महायुतीत आहे. यामुळे दोन्ही शिवसेनेतील नेते या मतदारसंघावर दावा करू शकतात असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीत आणि भाजप प्रणित महायुतीत या मतदारसंघावरून रस्सीखेच होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपण वळूया चौथ्या मतदारसंघाकडे, तो म्हणजे ब्रह्मपुरी. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 73. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार ब्रह्मपुरी मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील सावली, सिंदेवाही ही दोन संपूर्ण तालुके आणि ब्रह्मपुरी तालुक्यातील गांगलवाडी, ब्रह्मपुरी ही महसूल मंडळी आणि ब्रह्मपुरी नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. ब्रह्मपुरी हा विधानसभा मतदारसंघ गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विजय नामदेवराव वडेट्टीवार हे ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ब्रह्मपुरी शहर जिल्ह्यात शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. काँग्रेस पक्षाकडून वडेट्टीवार यांच्यावर विधानसभेचे विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. विजय वडेट्टीवार 1980च्या दशकापासून राजकारणात सक्रिय आहे. 1986 साली ते शिवसेनेचे गडचिरोली जिल्हा प्रमुख बनले. त्यांनी शिवसेनेच्या एकूण 550 गावात शाखा काढल्या.
1997 मध्ये त्यांनी गडचिरोली जिल्ह्यात आणि चिमूर भागातील बहुसंख्य ग्रामपंचायतीवर वर्चस्व मिळवले. 2005 साली त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. 1998 ते 2004 त्यांची महाराष्ट्र विधान परिषदेवर निवड झाली. 2010 साली ते जलसंपदा व संसदीय कार्य, वित्त व नियोजन आणि ऊर्जा खात्याचे राज्यमंत्री होते. 2014 साली त्यांची महाराष्ट्र विधानसभेवर फेरनिवड झाली. ब्रह्मपुरी येथे पुन्हा एकदा विजय वडेट्टीवार यांचाच विजय होईल असं बोललं जात आहे. तर मंडळी, आता पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चिमूर. चिमूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 74. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार चिमूर मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर आणि नागभीड ही तालुके, ब्रह्मपुरी तालुक्यातील आहेर नवरगाव महसूल मंडळ यांचा समावेश होतो. चिमूर हा विधानसभा मतदारसंघ गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे कीर्तिकुमार उर्फ बंटी जितेश भांगडिया हे चिमूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019 मध्ये भाजपचे कीर्तिकुमार भांगडिया हे 87,146 मते मिळून जिंकून आले होते. त्यांच्या विरोधात असणारे सतीश वारुजकर यांना 77,394 एवढी मते मिळाली होती. 2024 मध्ये पुन्हा एकदा कीर्तिकुमार बांगडिया आणि सतीश वारुजकर यांच्यात लढत होईल, परंतु पुन्हा एकदा कीर्तिकुमार बांगडिया यांना जिंकण्याची संधी मिळणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. चला तर पाहूया आता शेवटचा मतदारसंघ, तो म्हणजे राजुरा. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघ 70 या क्रमांकावर येतो. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश 2008 नव्हे केलेल्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनुसार राजुरा मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती, कोरपना, राजुरा आणि गोंडपिंपरी या तालुक्याचा काहीसा भाग समावेश. राजुरा हा विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सुभाष रामचंद्रराव धोटे हे राजुरा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राजुरा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचे विद्यमान आमदार सुभाष धोटे यांच्याकडेच राहील असा राजकीय विश्लेषकांचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र महाविकास आघाडीतील इतर पक्षांचा या मतदारसंघात डोळा आहे. दुसरीकडे महायुतीत हा मतदारसंघ भाजपकडे येतो का हे पाहणे तितकेच महत्वाचे आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेही हा मतदारसंघ आपल्या पक्षाच्या वाट्याला यावा यासाठी प्रयत्न करत आहेत. तर मंडळी, एकंदरीत जिल्ह्यातील या सहाही मतदारसंघावरून महाविकास आघाडी आणि महायुतीत रस्सीखेच रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. तर मंडळी, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघात नक्की कोण निवडून येईल आणि तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता. आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.